News eighteen लोकमतवर आपण पाहत आहे महाराष्ट्राचा महासंग्राम आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. vidhansabha निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी आजी pratibha pawar या मैदानात उतरलेत. बारामती टेक्सटाईल पार्कमध्ये प्रचारासाठी त्या पोहोचल्या होत्या, पण sharad pawar यांच्या पत्नी pratibha pawar आणि सुप्रिया सुळे यांची लेक रेवती यांना टेक्सटाईल पार्कमध्ये प्रवेश नाकारल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यांना तब्बल पंचवीस मिनिटं गेटवरतीच थांबवून ठेवण्यात आलं असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आहे. तर दुसरीकडे pratibha pawar यांची कार रोखलेली नाही असा दावा टेक्सटाईल पार्कच्या व्यवस्थापकांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे थेट प्रतिभाताई पवार यांना अडवल्याचा आरोप झाल्यानं आता थेट पवार कुटुंबियांमध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांचं मोठं राजकारण होणार आहे.
तो फिर क्यों बंद किया?
योगायोग बघा, जो टेक्सटाईल पार्क हा आदरणीय पवार साहेब त्यांनी बारामतीत आणला, आज त्यांच्याच बायकोला टेक्सटाईल पार्कमध्ये जाताना बाहेर पंचवीस मिनिटं थांबावं लागतंय. पण ठीक आहे, आता सत्ता आहे त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ते कसेही लोकांना वागवू शकतात.
मला सिक्युरिटीच्या गेटवरून असा मेसेज आला की इथे एक रॅली काढली जाणार आहे, तर त्यामुळे मी सिक्युरिटीला अशी कल्पना दिली होती की रॅलीला आपल्याला कोण कुठलीही परमिशन दिली गेलेली नाही, त्यामुळं तुम्ही गेट बंद करा, रॅली हा अंतर्गत भागामध्ये घेण्याचा विषय नाही, तुम्ही बाहेर रॅली परमिशन नसल्यामुळे घेऊ शकता. आम्हाला कळाल्यानंतर मी लगेच ऑन the spot काही अप्रुव्हल घेऊन त्यांना आलेल्या पाचच मिनिटामध्ये विदिन फाईव्ह सेकंदामध्ये मी सिक्युरिटीला सूचना दिल्या की तुम्ही गेट उघडा आणि त्यांना आतमध्ये जाऊन कुठं जायचं तिथं जाऊन द्या.
काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधी या पश्चिम नागपूरमधल्या काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी रोड शोमध्ये सहभागी झाल्या. पश्चिम नागपूरमधील अवस्थी नगरपासून या रोड शोला सुरुवात झाली, तर मध्य नागपूरमधील काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांच्या प्रचारासाठी सुद्धा हा रोड शो पुढे रवाना झाला. महालमधील शिवाजी पुतळा ते बडकस चौक अशा शोमध्ये प्रियांका गांधी सहभागी झाले आहेत. बडकस चौक भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे, त्यामुळे इथे प्रियांका गांधी यांचा होणारा रोड शो त्याला विशेष महत्त्व आहे. नागपुरात आज प्रचाराचा सुपर संडे आहे. हातावर मेहंदीतून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा काही महिलांनी साकारली. एका हातावर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा तर एका हातावर भाजपचं निवडणूक चिन्ह असलेलं कमळ साकारण्यात आलं. भाजपला मतदान करण्याचं आवाहन या महिलांनी केलं आहे.
vidhansabha निवडणुकीचा प्रचार संपायला आता जेमतेम दीड दिवस राहिलाय. त्यामुळे सर्व उमेदवारांच्याकडून प्रचाराचा जोर लावला जातोय. नागपूर दक्षिणमधील काँग्रेसचे उमेदवार गिरीश पांडव यांच्या समर्थकांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. गिरीश पांडव यांच्या प्रचारासाठी त्यांच्या समर्थकानं शरीरावर पेंटनं हाताचा पंजा साकारलाय. नवी मुंबईतल्या ऐरोली मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार एम के मढवी यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. तर संजय राऊत यांनी मढवी यांना निवडून देणं म्हणजे तेवीस तारखेला गणेश विसर्जन करणं आहे असा टोला गणेश विसर असा गणेश विसर्जनाचा उल्लेख करत त्यांच्या विरोधातले शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांना लगावला आहे. लातूरमध्ये अमित देशमुख यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. दरम्यान राज्यात महाविकास आघाडीच्या एकशे ऐंशी जागा निवडून येतील असा दावा अमित देशमुख यांनी केला आहे. त्याचबरोबर तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्यामुळे मला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला असं विधान अशोक चव्हाण यांनी केलं होतं. दरम्यान अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री कुणी केलं असा प्रश्न विचारत अमित देशमुख यांनी चव्हाणांना चिमटा घेतलाय. अजित पवार यांच्या विलासराव देशमुख यांच्याबद्दलच्या वक्तव्याचं त्यांनी अभिनंदन सुद्धा केलंय.
तर अशोक चव्हाण असं म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्र्यांमुळे मला चौदा वर्ष वनवास भोगावा लागला.
कोणामुळं?
विलासराव देशमुखांमुळे.
मग त्यांना मुख्यमंत्री कोणी केलं?
पण त्यांना राजकीय वनवास चौदा वर्ष भोगावा लागला.
नाही, ते काय कुठल्या संदर्भाने मला म्हणाले मला माहिती नाही, पण अशोक चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांनीच ती सूत्र त्यांच्या हाती दिली. हा इतिहास आहे. आणि सर्वेक्षण आता खूप आधुनिक पद्धतीनं करतायत सगळे आणि त्याला एक शास्त्र आहे, त्यामुळं त्याच्यामधून आपल्याला कल काय हे लक्षात येतो. आणि आम्ही हेच सांगत होतो की महाविकास आघाडीला दोन तृतीयांश एवढ्या जागा मिळतील.
भारतीय जनता पक्षाच्या हिना गावित यांनी बंडखोरी करत अक्कलकुवामधून अपक्ष निवडणूक लढवायला सुरुवात केली. मुख्यमंत्री शिंदे यांची आज महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा पार पडली. या सभेतून शिंदे यांनी हिना गावित यांना सुनावलंय. महायुतीत मंत्रिपदं घ्यायची आणि बंडखोरी करायची हे चालणार नाही असं शिंदे म्हणाले.
महायुतीत मंत्रिपदाचा हलवा खायचा, मंत्रिपदातून पैसे कमवायचे आणि परत बंडखोरी करायची, हे चालणार नाही. हे नाही चालवे, हे चालणार नाही. आणि हे चालून देणार तुम्ही? मलाई खायची आपल्या सोबत आणि नंतर जेव्हा निवडणूक आले की परत उभा राहायचा आणि महायुतीच्या विरुद्ध बंडखोरी करायची, हे काय चांगलं नाही.